जय भारत जय संविधान. रोटरी म्युझिक क्लब भुसावळ अध्यक्षपदी संदीप जोशी सरांची निवड झालेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं सोज्वळ, मनमिळाऊ आणि एक चांगल्या प्रकारचं एक साधं सुधं व्यक्तिमत्व सरांचं आहे आणि ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सरांना आधीपासून संगीताची खूप आवड आहे आणि योगायोगाने त्यांची रोटरी म्युझिक क्लबच्या अध्यक्षपदी निवड झाली. एक आपल्या TV24 National News तर्फे चांगलं त्यांचं हार्दिक अभिनंदन. जोशी सर, आपलं TV24 National News मध्ये हार्दिक अभिनंदन. एक चांगल्या प्रकारचं पद आपल्याला मिळालेलं आहे सर आणि एक चांगल्या प्रकारची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि संगीत जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे सर. आणि संगीत जर संगीत एखाद्या टेन्शनशील माणसाला जर एखादं संगीत जर ऐकवलं तर त्याचं सगळं टेन्शन मुक्त होतं आणि संगीत एक जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल घडवतं. आपण रोटरी म्युझिक क्लब अध्यक्षपदी आणि आपली निवड झालेली आहे, आपण विराजमान झालेले आहेत. निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल सर?
सर्वप्रथम मी TV24चे आभार मानतो की त्यांनी माझी या कार्यक्रमाची दखल घेतली. ॲक्च्युली हा रोटरी क्लब ऑफ पूर्ण जागतिक जो क्लब आहे त्याचा हा संगीत प्रेमींचा हा एक क्लब आहे. याला क्लब म्हणता येणार नाही, याचा पूर्ण फुल फॉर्म असा आहे की International Fellowship of Rotary Musician. म्हणजे रोटरी ही तुम्हाला माहिती आहे की पूर्ण जागतिक दर्जाची संघटना आहे. त्यांच्यामध्ये जे कला जोपासतात विविध प्रकारच्या, त्यांना एकत्र करून हा ग्रुप बनवण्यात आला आहे आणि त्या अंतर्गत जळगाव विभागाचा जो युफोरिया नावाने आम्ही क्लब स्थापन केला आहे त्याचं चेअरमनशिप ह्याला नुकतीच मला मिळालेली आहे.
सर, एक चांगल्या प्रकारचं पद आपल्याला प्रदान करण्यात आलेलं आहे आणि आपण एक चांगल्या प्रकारचं आपलं एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे आणि एक चांगल्या प्रकारचं आपल्याला एक अध्यक्षपद मिळालेलं आहे. सर, आपण या फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. त्या अध्यक्ष निवडीच्या माध्यमातून आपले फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल सर?
बघा, संगीत हे सगळ्यांना आनंद देण्याकरता असतं. जे जास्तीत जास्त लोकांना आणि संघटनांना किंवा व्यक्तींपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू जास्तीत जास्त, कारण युफोरिया शब्दाचा अर्थच हा आनंद देणं आहे. त्यामुळे जसं सगळ्या लोकांना संगीताच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून आणि आमच्या संघटना ग्रुपच्या माध्यमातून जेवढा आनंद देता येईल, त्यांना एंटरटेनमेंट करता येईल, हा माझा निश्चित प्रयत्न असेल. आणि सोबतच माझे जे जळगावचे, भुसावळचे काही सगळे या माझ्या संस्थेतले पदाधिकारी आहेत किंवा कलाकार आहेत, त्यांना सोबत घेऊन पूर्ण वर्षभर मी विविध कार्यक्रम राबवणार आहे आणि जास्तीत जास्त संगीत लोकांपर्यंत प्रसार करण्याचा माझा मानस असेल.
सर, आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपलं एक मानस, आपला व्हिजन आपल्या या ठिकाणी नमूद केलं आहे, प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. सर, एक महत्वाचं पद आपल्याला प्रदान करण्यात आलेलं आहे आणि सर्वानुमते आपली निवड झालेली आहे. तर या निवडीच्या माध्यमातून सोसायटीमध्ये, समाजामध्ये आपण संदेश काय देऊ इच्छितात, काय सांगाल?
समाजाला मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही तुमचे कार्य करत राहा. तुमचं क्षेत्र कोणतंही असो, तुम्ही तिथे प्रामाणिकपणे आणि आनंदाने काम केलं आणि कुठल्याही पदाची अपेक्षा नाही केली तर पद तुमच्याकडे आपोआप चालून येत असतं. तुम्ही फक्त सोसायटी करता सेवा द्या. कुठलंही माध्यम असेल, तुमचा व्यवसाय असेल, तुमची नोकरी असेल. आता आमचं हे कला हे आमचं माध्यम आहे, पण आम्ही त्याच्यातनं एकत्र झालो आणि शेवटी गाणं ऐकून प्रत्येकाला आनंद मिळत असतो. तर जितकं जितकं गाणं ऐकून किंवा आम्ही त्यांना एंटरटेनमेंट करू शकू, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे.
संगीत एक जीवनाला आनंददायी देणारे असे संगीत असतं आणि संगीत जीवनामध्ये आवश्यक आहेत, अनिवार्य आहेत. संगीतामुळे एक मनाला रिलॅक्स मिळतो आणि रोटरी म्युझिक क्लबच्या अध्यक्षपदी संदीप जोशी सरांची निवड झालेली आहे. एक चांगल्या प्रकारचा आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. सर, याच्या आधी आपल्याला या आपण आपल्याला पुरस्कार वगैरे काय काय मिळाले आहेत, आपण कोणकोणती पदं भूषवलेली आहेत, काय सांगाल?
तसं गाणं हे माझ्या जीवनात अविभाज्य भाग आहे. मी लहानपणापासूनच गातो. माझी आई सुद्धा छान गायची, त्यामुळे कदाचित ते गुण माझ्यामध्ये आले असावे. शालेय जीवनामध्ये पण काही मला पुरस्कार प्राप्त आहे. कॉलेजचे इंजिनिअरिंग करत असताना कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये मी 4 वर्ष. तसंच आमच्या रोटरी क्लबचे पण जे डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्सेस होत असतात वर्षाला, त्याच्यामध्ये पण काही कॉम्पिटिशन होतं, त्यामध्ये सुद्धा मला पारितोषिकं मिळालेलं आहे. आणि राहिला पदांचा विषय, तर मी रोटरी क्लब ऑफ भुसावळ रेल सिटीचा सदस्य आहे. मी 2014-15 मध्ये त्याचं सेक्रेटरी पद निभावलं आहे आणि नुकतंच 20-25 2019-20 मध्ये मी त्याचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. आणि आता त्यानंतर हे युफोरिया IFRMचं मी चेअरमन पद भूषवत आहे. सामाजिक संस्थांमध्ये विचार केला गेला तर माझा कॉम्प्युटर डीलर असोसिएशनचा सध्या मी संचालक आहे. Saturday club of Bhusawal, Saturday club G business आमची चळवळ आहे त्याचा पण संचालक आहे. काही धार्मिक संघटनांचा पण संचालक आहे. आणि असं सामाजिक कार्य मी माझ्या परीने करत असतो.
एक चांगल्या प्रकारचं सर आपण वेगवेगळ्या प्रकारचे संघटनेच्या माध्यमातून आणि इतर विविध संस्थांमध्ये एक चांगल्या प्रकारचे पदं भूषवलेली आहेत आणि आपण एक अविरतपणे आपलं जे काही संगीताच्या संदर्भामध्ये जसं जसं प्रत्येक माणसामध्ये कसा आमूलाग्र बदल घडवता येईल आणि म्हटलं जातं की लाईफ is evergreen, माणसाने सदाबहार राहायला पाहिजे आणि संगीत जर जीवनामध्ये असलं तर त्याला एक रिलॅक्स मिळतो, एक आत्मिक समाधान होतं आणि त्याचा तो तणावातून मुक्त होतो आणि अशा अध्यक्षपदी संदीप जोशी सरांची निवड झालेली आहे. सर, या निवडीच्या माध्यमाचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगा सर?
श्रेय तर ही सर्वप्रथम मी परमेश्वराला देईल. दुसरं श्रेय माझ्या जी संघटना आहे जळगावची युफोरिया, त्यातले जे पदाधिकारी माझे सहकारी आहेत त्यांनी मला या पदाकरता योग्य समजलं आणि मला ते पद त्यांनी दिलं, हे श्रेय सगळं त्यांना जातं. प्लस माझा जो रोटरी क्लब ऑफ भुसावळ rail city आहे, त्यांनी वारंवार मला कोणत्या स्पर्धा असतील किंवा रोटरीचे काही कार्यक्रम असतील तेव्हा मला त्यांच्या वतीने मला त्यांनी त्यांचा प्रतिनिधी म्हणून गाण्याकरता काही याच्याकरता संधी दिली. त्यामुळे मी माझ्या रोटरी क्लब ऑफ भुसावळ रेल सिटीच्या सर्व सदस्यांचा पण मी याबद्दल ऋणी राहील. आणि माझे जे सामाजिक काही मित्र आहेत किंवा मला जे पाठिंबा देतात, मला नेहमी प्रोत्साहन देतात, माझे मित्र आहेत, त्यांना पण याचं मी श्रेय देतो.
सर, आपण एक चांगल्या प्रकारे आपण एक अध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत आणि आपण एक चांगल्या प्रकारचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि आपण ते चांगल्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने यथार्थाने मार्गी लावणार आहात आणि त्याच्यामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचा आमूलाग्र बदल घडवणार आहात. आपल्या TV24 National News तर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आपण मारलेली आहे सर. आणि यशाचं गौरीशंकर गाठलेला आहे आणि एक संगीत रोटरी म्युझिक क्लबच्या अध्यक्षपदी आपण विराजमान झालेले आहेत. एक चांगल्या प्रकारचं पद आपल्याला मिळालेले आहे आणि नक्कीच आपण या संधीचं सोनं करणार. आपल्या TV24 National News तर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.